हत्तूरमधील महिलांनी उद्योजिका होण्याचा प्रयत्न करावे, विभागीय कृषी सहसंचालक आर एस नाईकवाडी यांचे प्रतिपादन. हत्तूर येथील महिलांना राष्ट्रीय अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या भाकरी, मसाला कांडप, डाळ मिल आणि चिप्स मशीनच्या उद्घाटन प्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक श्री नाईकवाडी बोलत होते. या प्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक आर एस नाईकवाडी, सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, उपसंचालक राजेंद्र कांबळे, तालुका कृषी अधिकारी रामचंद्र कांबळे, मंडळ कृषी अधिकारी शिल्पा कसबे, पराग काटकर, कृषी पर्यवेक्षक जी एस कामटे, कृषी सहाय्यिका सुवर्णा नरगिडे, दीपाली कदम, लाभार्थी भाग्यश्री भरले, चिप्स उत्पादक ज्योती भरले, मसाला डाळ उत्पादक सुरेखा उपासे, नागेश भरले, सोमनाथ निगडी, राजशेखर उपासे, धोंडप्पा जळगौडर, रमेश सत्तुबर, अंबन्ना कुलकर्णी यांच्यासह अन्य उपस्थित होते. अठरा महिला लाभार्थ्यांनाही लवकरच त्यांचे मिशनचे वितरण करण्यात येणार असल्याचेही कृषी सहाय्यिका सुवर्णा साखरे यांनी TODAY'S LIVEला सांगितले.
शेतीमालावर प्रक्रिया करून छोटे छोटे उद्योजक पुढे यावेत आणि छोट्या छोट्या गावांमध्ये स्वयंरोजगाराचं साधन निर्माण व्हावे या उद्देशानं प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजना ही आम्ही राबवतो. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी आहेत, तालुका कृषी अधिकारी त्याचे सर्व सहकारी. तर त्यांनी आपण ज्या युनिटवर उभा आहोत, भाग्यश्रीताईंनी पुढाकार घेतला आणि एक ज्वारीच्या या भागातलं जे वैशिष्ट्य आहे सोलापूरचं, ज्वारीची कडक भाकरी, तर ज्वारी, बाजरी, मका अशा कडक भाकरी त्यांनी आता इथं सुरुवात करायला सुरुवात केली आहे. त्यांनी स्वतः इच्छा दाखवली, आमच्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं, त्यांचा अर्ज आला, बँकेने त्यांना मदत केली आणि आज आपण या ठिकाणी पाहतो हे युनिट उभं राहिलेलं आहे. मला जी त्यांनी माहिती दिली, साधारण पंचवीस तीस हजार भाकरी ते महिन्याला विकतात आणि त्याच्यामधून त्यांना वीस ते पंचवीस हजार रुपये महिन्याला मिळतात. अशा पद्धतीने त्यांच्या व्यवसायाचं स्वरूप आहे. तर हे उद्योग पाहून आणखी मला आता इथे काही अण्णाप्पा आहेत ते सांगत होते की आणखी वीस पंचवीस महिला याच्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर या प्रकारचे उद्योग छोटे छोटे खेडेगावामध्ये उभं राहावं यासाठी आम्ही पण प्रयत्नशील आहोत. आपण जर सगळ्यांनी मदत केली तर निश्चितपणे आणखी जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये आपल्याला मदत करता येईल आणि याच्यामध्ये जेवढे लोक जास्तीत जास्त सहभागी होतील त्या सर्वांना आपला मदत करायचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
नमस्कार, जय सद्गुरू. मी सौभाग्यश्री नागनाथ भरले, राहणार हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी हत्तूर गावातील बचत गटाचे अध्यक्ष असून माझा व्यवसाय सो भाकरीचा आहे आणि मला हे पी एम एफ एम योजनेमधून अनुदान मिळालेलं आहे. माझं रोजचं हजार दोन हजारचं उत्पादन होतं.
महिन्याला मला
मला या शासनाच्या योजनेतून रोजगार मिळालेला आहे आणि माझ्यामुळं पण चार पाच महिला काम कामासाठी येतात आणि महिन्यातनं मला पन्नास ते साठ हजार रुपये इन्कम येते त्यातनं आणि त्याचं विक्रीचं घरी येऊन पण घेतात आणि ऑर्डर पण स्वीकारल्या जातात.
कृषी विभागाचं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी सुवर्णा नरगिडे, कृषी सहाय्यक हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे कार्यरत आहे. आपल्या हत्तूर गावामध्ये भाग्यश्री नागनाथ भरले यांनी प्रधानमंत्री प्रक्रिया उद्योग राष्ट्रीय अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत भाकरी व्यवसाय केलेला आहे. तर त्या व्यवसायासाठी आपल्या कृषी विभागाकडून त्यांना जे अनुदान पाहिजे होतं ते दिलेलं आहे. त्यांनी तो उद्योग चांगल्या प्रकारे केलेला आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणलं तर त्यां त्यांच्याकडनं जे आपल्याला सह म्हणजे जे जे सहकार्य पाहिजे होतं त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांच्या उद्योगातून त्यांनी करून दाखवलेलं आहे की एक महिला हा उद्योग सक्षमपणे करू शकते. आणि त्यांच्या हाताखाली हा उद्योग त्यांनी चालू करून तीन महिने झालेला आहे. तीन महिन्यामध्ये त्यांनी स्वतः म्हणजे शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून हा भाकरी उद्योग स्वीकारून नऊ मिस्टरांना पण त्यांनी हातभार लावलेला आहे. आणि आपल्या गावातील सात आठ महिलांना सुद्धा त्या ह्याच्यामध्ये जॉईन करून घेतलेलं आहे. त्यांच्याही त्यांनी उदरनिर्वाहाची सोय केलेली आहे. जेव्हा भाग्यश्री भरले यांनी हा उद्योग चालू करायचा असं आमच्याकडे जेव्हा त्यांनी आले, सकारात्मक दाखवली, तेव्हा आम्ही त्यांच्याकडनं तो त्यांचे ज्यांना जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र घेऊन आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोललो. वरिष्ठांशी बोलून आमच्या वरिष्ठांकडनं सुद्धा याबद्दल ठीक आहे बोलले, आपण त्यांच्या त्यांचा प्रकल्प करू, त्याप्रमाणे त्यांचे कागदपत्र घेतले. दीपाली मॅडमनी पण त्याचं खूप हे करून प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून बँकेत वगैरे सगळं प्रोसिजर केलेली आहे. आणि जेव्हा बँकेतून थोडीशी अडचण येत होती तेव्हा तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक अन्नप्पा सत्तुवार साहेब यांनी सुद्धा ना खूप सहकार्य करून बँकेतून हे प्रकल्प मंजूर करून घेतला. कॅनरा बँकेचे जे मॅनेजर आहेत सतीश गावडे साहेब यांनी सुद्धा खूप खूप मोलाचं सहकार्य करून त्यांचं अनुदान फक्त पंधरा दिवसात त्यांचं मंजूर करून तीन दिवसात मंजूर करून त्यांना लगेच हा प्रकल्प चालू केला आणि हा तो प्रकल्प चालू करून त्यांनी या गावाचं यश संपादन केलेलं आहे.
खूप मोलाचं सहकार्य केलं. नमस्कार सर, माझं नाव प्राजक्ता निलेश निंबर्गी. मी हत्तूर गावामध्ये चार पाच वर्ष झालं सी आर पी म्हणून काम करत आहे आणि भाग्यश्रीताई भरले हे माझ्या गटातील सदस्य आहेत. एक महिला काहीतरी करून दाखवावं, फक्त विचारपूस न करता त्यांनी स्वतः उद्योगधंद्यात उतरून त्यांनी अ, भाकरीचं मशीन घेतले आणि सध्या आम्ही चार पाच जण त्यांच्यासोबत मिळून काम करत आहोत आणि चार पाच जणांना त्यांनी अ, रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि रोज त्यांना ऑर्डर एवढं भरपूर येतात की त्यांना ऑर्डर त्यांनी पोहोचवतात पण आणि घरी पण येऊ- घरी पण येऊन नेतात त्यांनी आणि ऑर्डर भरपूर आहेत सर. अ, महिन्याला त्यांनी चा- चाळीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंत इन्कम कमवतात.
नमस्कार, मी सोलापूर जिल्हा शिवसेना शिंदे गटात जिल्हा उपप्रमुख आहे तथा मुख्याध्यापक आहे आणि हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर येथील एक शेतकरी आणि नागरिक आहे. आज मला तुमच्या समोर बोलायला असा आनंद वाटत आहे की आमच्या सोलापूर कृषी कृषी शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म घटक प्रक्रिया योजनेतून आमच्या हत्तूर गावातील एक सौ भाग्यश्री भरले ताई यांनी या योजनेखाली अर्ज दाखल करून त्यांनी या कर्ज मंजूर करून घेतले. या कामामध्ये तालुक्याचे कृषी अधिकारी रामचंद्र माळी साहेबांनी सहकार्य लाभले आणि याचबरोबर आमचे स्व पर्यवेक्षक हत्तूरचे सुवर्णा नरगिडे मॅडम आणि D R P Deepali Kadam madam यांनी सगळं सहकार्य केले आणि यांच्याबरोबर वडकबाळ कॅनरा बँक शाखेचे शाखा व्यवस्थापक माननीय गावडे साहेब या सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्ही इथं भाकरीचा प्रोजेक्ट राबवू शकलो आमच्या हत्तूर गावामध्ये. आणि यामध्ये अगदी धडाडीने या सौ भाग्यश्री भरले यांनी आज मोठा प्रकल्प उभा केला. त्यांच्या माध्यमातून हत्तूर गावातील एक दहा महिलांना ते रोजगार देत आहेत आणि महिन्याकाठी पन्नास साठ हजार रुपये ते उत्पन्न कमवत आहेत आणि त्यांचा आदर्श घेऊन गावातील वीस पंचवीस महिला तयार झाल्यात आणि ते कृषी शासनाला म्हणजे नडगे नरगिडे मॅडमकडं आणि दीपाली कदम मॅडमकडं आमच्या गावातील भगिनी वीस पंचवीस अर्ज दाखल केलेत. त्यांनाही थोड्या दिवसामध्ये कर्ज मंजुरी मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे. त्यांच्यामार्फत आमच्या गावामध्ये एक उद्योगाचं उद्योग गाव उद्योगाचं केंद्र बनेल असं मला खात्री आहे. आणि यासाठी कृषी शासनाचं सगळ्यांचं आणि विशेष म्हणजे त्यांच्याचबरोबर अनेक उद्योग म्हणजे आता साई प्रसाद मसाला उद्योग आणि डाळ मिलचं प्रोजेक्ट चालू आहे, ते सौ सुरेखा उपाशे व राजशेखर उपाशे यांनी चालवत आहेत.
लेबरचं एक सांगा.
त्याचबरोबर येसराज चिप्स प्रोजेक्ट आता एक ज्योतिताई ज्योतिताई भरले यांनी चालवित आहेत आणि यांच्या पाठोपाठ आमच्या गावातील सर्व महिला भगिनींना ताकद आलेलं आहे, जिद्द निर्माण झालेलं आहे.
ज्योती.
आम्ही पण काहीतरी करून दाखवावं, मला नक्की खात्री आहे थोड्या दिवसामध्ये आमच्या गावातील महिला समोर येतील, गावाचं नाव दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध करतील याची मला खात्री आहे. आणि नुकताच नुकताच या केंद्राला या प्रोजेक्टला पुणे विभागाचे सहसंचालक रफिक नायकवडी साहेब, तालुका अधिकारी रामचंद्र माळी साहेब आणि त्यांचे कामटे साहेब आणि कसबे मॅडम या सगळे कृषी खात्याचे सर्व अधिकारी आता भेट दिलेत आणि त्या भाग्यश्री भरलेताई आणि उपाशी आणि भरले या सगळ्यांना त्यांनी शुभेच्छा देऊन गेलेले आहेत.
हत्तूर गावाचे हत्तूर गाव कसबे मॅडम.
आणि गावासाठी आम्ही मोठं सहकार्य करू आणि गाव उद्योग केंद्र उभारू आणि व्यवस्थित मार्गदर्शन करून गेले. त्याबद्दल मी या कृषी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व या प्रोजेक्टधारक भरले उपाशी या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. असंच सहकार आमच्या गावावर राहावं अशी मी दीपाली कदम मॅडमना विनंती करतो आणि साखरे मॅडमना विनंती करतो. सा ताई, तुम्ही दोघांनी आमच्या गावाच्या महिलांना पुढं आणणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मॉडेल गाव म्हणून व्हावं. आता जसं बोरामणीमध्ये आणि तर ते माळगे आहेत, ते देशामध्ये पंतप्रधानाकडे त्यांचं प्रोजेक्ट ते जे प्रक्रिया करतात ते राबवतात.
त्याप्रमाणे
आमचं पण हत्तूर गावाचं दिल्लीपर्यंत झालं पाहिजे याचं श्रेय तुम्हाला लाभणार आहे आणि हे काम संपूर्ण जबाबदारी दीपाली ताईचं आणि साखरे मॅडमचं आहे, म्हणून त्यांना मी गावाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि मी आमच्या या भाग्यश्री भरले आणि उपाशी सगळ्यांना मी मी आज शुभेच्छा देतो की त्यांनी मोठं प्रोजेक्ट राबवावं. महिन्याला तर पन्नास साठ हजार उत्पन्न होतं, त्याचं महिन्याला पाच सहा लाख रुपये उत्पन्न मिळावं अशी मी सोमेश्वर चरणी आणि सद्गुरू चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द.